यांना घे ब्लॉगिंग मध्ये. चला, आम्ही चाललोय चिकन.
हरेश शेठ ठाकरे यांच्याकडून आज अ, क- गावठी कोंबड्याची पार्टी आहे आणि त्यानिमित्ताने आता गावठी कोंबड्या इकडे सोलायला आला प्रवीण दादाकडे आणि चिकन पण घेतलाय आणि परफेक्ट नियोजन. आणि टॉपिक शेठ टॉपिक शेठ इकडे कोंबड्या कापतोय तो बघ, गावठी कोंबडा. हा.
चला आम्ही चाकणला पाठ.
मग अरे दादा आणला ना ते पार्टी आहे ना शेठची गावठी कोंबड्याची.
वासरू आहे, वासरू आहे भाऊ आधार.
निर्मा निर्मा टाकलाय कोंबडा साफ करायला. ए यार, चला तुम्ही तो करायला चला, बारीक बारीक काय त्याला सांग मीडियम करायला. तर अ, इथेच आता अर्धा तास गेला आमचा कोंबडा कापायला. आज पार्टी आहे त्याच्यामुळे जरा वेट करतोय आम्ही कोंबडा कापायचा. इथं कोंबडा कापून झालाय. तर यांच्याकडून आज अ, तुफानी पार्टी होणार आहे आणि नियोजन मास्टर काय काय अरे दा? हा, परफेक्ट नियोजन. <laughs> तर अ, आपली गाडी झाली आता पंक्चर आणि आपण आता हरेशदाच्या गाडीमध्ये बाकीच्यांना बसून दिलं आहे. बाकी जे आता मामा, मी आणि बंधू आणि तिघंजण आहेत, ते पंक्चर काढतोय. बाकीच्यांना पाठवलं पुढे की जेवणाची सोय करायला लागेल तिथे, त्याच्यामुळे त्यांना पुढे पाठवतो मी.
वाल सही गया है. वाल सही जाइए, पंचर ना हो.
वॉल गया?
मतलब वाल तीन लीक है, पंचर नहीं है ये बोल रहा हूँ.
वॉल लीक है क्या?
हाँ.
तो वॉल बैठा फिर.
उसको टाइट करता हूँ.
हाँ, कर कर, टाईट कर. वॉल लीक. तर आपल्या कारचा तो टायरचा वॉल लीक झाला होता, त्याच्यामुळे हवा पूर्ण द- बसली होती. पण जाऊ दे आता, त्यांना मी पुढे पाठवलं आहे कारण का जेवण पण बनवायचे. अं, मी, बंधू आणि सुरेश मामा आम्ही तिघेजणं आता सोबत आहोत. तर आता आपल्या पंपावर सी एन जी भरतो. सी एन जी काहीच नाही राहिलं आहे बघा, एकच कांडी आहे इथं. सी एन जी भरतो पटकन, म्हणजे सकाळी टेन्शन नाही राहणार. फायनली आम्ही पोचलो आहे आपल्या या फार्म हाऊसवर आणि आता लाईटी बंदच ठेवल्यात जरा, कारण की गेस्ट नाही आहेत, कोणच नाही आहेत आणि त्याच्यामुळे काय रे, तर आपले घरचे झाले, त्याच्यामुळे काय लाय जास्त लाईटी लावल्या नाही, नाहीतर बघावं तेव्हा आपल्या लाईटी चालू असतात. तर अं, थोड्याशाच लाईटी आहे लावल्यात आज, पण आंघोळ अ, पूलमध्ये उतरताना आपण लाईटी लावू. आता इकडे काम काय काम चालू आहे बघूया आतमध्ये. ठाकरे नाथ खोलाय.
हे तुम्हाला ते आईस क्यूब पण येतो बघ, क्यूब क्यूब कुक ब
तू काय आता व्हिडिओ बनवतोय का?
कुक ब कुक ब कुक ब घे लाव वाट. हा गावठी बनवतो ना?
नाही, पहिला आता येतो तुम्हाला भाजा लाव.
हा मग भाजायला दे.
भाजाला कलर आहे, याला कलर असतो.
कलर पण आहे हो त्यात, मला वाटतं गावठी बनवतो का? कलर आहे ना. हे आणि ते हे पण आहेत बघ छोले, छोले पण घे.
छोले केलेले आहेत, ते का फक्त तळाला घेतो.
तळालाच बोलतोय मी तुला. साऊंड घ्या, वाजव जरा साऊंड बिऊंड आल्यावर का
अद्रक पेस्टला पेस्ट लसूण आहे का बघ.
आहे बा आतमध्ये.
तुम्ही एक काम करा ना, ये भाई.
करा उड्या टाका सुरुवात.
चला करा उड्या टाका रे. कसली पिशवी वाटणाची मग तुझी ना आणली. तर आता आपण फार्म हाऊसच्या आपल्या लाईटी लावतोय. ही फोकस आता हे उतरतील आतमध्ये. लाव लाईट लाव ती सेन्सरवरची येत रे ते. आता बघा आपला फार्म हाऊस बघा कसा झगमग करतोय. तर दोन तीन हे नको, हे पण नको. तर सॅटर्डेला म्हणजे कालच आपल्याकडे गेस्ट होते, ते आज गेलेत. त्याच्यामुळे आज आपण हा संडेचा आपल्या फॅमिलीबरोबर आज प्लॅन केला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही एकदम फ्री आहेत. खूप काम असं आपल्या फार्मचं अजून बाकी आहे, कारण की इथे लॉन वगैरे टाकायचे आहे. तर आपण पावसाळ्यामध्येच टाकू, कारण की आता जो जेवढा पाणी जो आहे बोरचा तो आपल्या पूलला आणि यूजला लागतो आपल्याला. हां त्यातला काढ ना ते बार्बिक्यूचा आतमधला सगळा काढ, लावतो ना. पम्या त्याकडनं लायटर घे, लायटर लायटर घे. तर आता बार्बिक्यू लावतायत. बार्बिक्यूची मशीनमधला आपला कचरा काढतोय आणि आता बार्बिक्यूला आपण चालू करतो बार्बिक्यू. हेच तुम्हाला सांगत होतो की अजून काम अजून भरपूर बाकी आहे. आता सध्या स्टार्टअपसाठी आपण हा ही आपली कश टाकले, पण थोड्या दिवसामध्ये पावसाळ्याच्या पिरियडमध्ये आपण इथे सगळीकडे लॉन टाकणार आहेत आणि अजून डेव्हलप करायचे आपल्याला भरपूर. पण आता स्टार्टअपसाठी आपण हा जेवढा आपल्याला लागतो तेवढा आपण तरी केले आहेत. रूम केलेत, पूल केला आहे, किचन केलं आहे, गार्डन आहे, तेवढं तेवढं आपल्याकडं आता आहे. तर चला मग आता बार्बिक्यू शिजवतो, मस्त भाजतो. बार्बिक्यूसाठी खास मोठे मोठे पीस आणले चिकनचे. अरे बा तो लायटर घे ना, लायटर तो नाही, तो संपलाय. दुसरा बा दुसरा हिरवामध्ये. तर आता आपल्या फार्म हाऊसच्या लाईटी आता लावलेल्या आहेत आणि आता बार्बिक्यूला आपण सुरुवात करतोय. हे मामा तो हिरवा लायटर होता ना रे, इथं टाकायचे फाउंटन तो मधी, याच्यामुळे टाकायचे फाउंटन.
स्वस्तात मानत दहा हजार आम्ही नेला कंपनीत मस्त पैकी.
कुठला ह्याचा आहे का पी यू पीचा?
सिमेंटचं नाही.
सिमेंटचा सिमेंटचा
अँग्लोज अँग्लोज कुठे तो?
मामा हँडग्लोव्स नाही आहेत, एक काम कर प्लॅस्टिकची पिशवी घे.
हे बघ.
तरी अजून गार्डनची लाईट पण मी लावली नाही. गार्डनची लाईट लावली तर अजून अजून भारी वाटतो. गाडीमध्ये मी लायटर आहे का बघतो. फुल एन्जॉय करणार आहेत आता सगळेजण, कारण की खूप दिवसाचा यांचा प्लॅन होता की आपल्या फार्मवर जाऊ आपण, पण काय मुहूर्त झालाच नाही. पण हरीशदादांनी बैल घेतला आहे, त्याच्यामुळे आज त्या बैलाची पार्टी म्हणून आज हा फायनली पार्टीचा दिवस उजळला आहे आणि आज आपण इथे पार्टी करणार आहोत. जाऊ दे, दुसरीकडे जाण्यापेक्षा आपल्या प्लॉटवर स्वतःच्या केलेले चांगलं आहे. आता पाहायला तसं आपण एन्जॉय करू शकतो. आता थोड्याच वेळाने पाण्यामध्ये पण उतरतील ते. फायनली आम्ही आता बार्बिक्यूची आपली शेगडी पेटवले आणि अजून त्याला खूप टाईम आहे. आत्ताशी कॉलचा पेटतो आमचा. हे मामा घे ते टाकून घे, त्याला रुपून घे का टाकायचं याच्यावर? याच्यावर नको, तेव्हा बरं होईल, ह्याच्यावर भारी होईल. नको नको नको, ह्याच्यावर भारी होईल, ह्याच्यावर चांगली होते.
याच्यावर करा.
ह्याच्यावर करा, दे ना टाकून घे ना. एक एक कांडी दे फक्त, तीनच टाक, पाच सहा होत्या ना, मान ना दोन त्यातले
आहेत अजून दोन तिथे.
काला एवढा मागवतो बाजूला तेवढ्या किती करा दिल्या.
धर आणतो तर मी.
आणू दे ना त्याला.
अजून नीट पेटला नाही या.
नाही म्हणून तुला बोललो थांब ना, एक एक धर अशी, एकाला हे धर अशी एक.
मला पेटच तर सर एकदा
हा ना, कोळसा पेटला का झाला. कोळसाला ज- जाम मेहनत लागते ना.
पेटल आता तो नका आलो. त्याला पेट्रोल डिझेल डिझेल असताना डिझेल लगेच यायला.
काढला पाहतो तिथनं डिझेल अजून. अशा प्रकारे बार्बेक्यूचा काम हा माझ्याकडे दिलेला होता आणि खूप प्रयत्नानंतर बार आता लागलेली आहे व्यवस्थित. तर अं, जास्त काय नाही, थोडंसंच आहे. बाकी इथे कलेजी पेढा ठेवला आहे आणि बाकी आतमध्ये आहेत, जेवण चालू आहे, त्याच्यामुळे बाकी सगळे आतमध्ये बसलेत, काम चालू आहे. मग आहे का पाणी त्यात? तर पाहू शकता तुम्ही कशा आतमध्ये सगळे बसलेत. परफेक्ट नियोजन, परफेक्ट नियोजन इकडे चालू आहे. हे प तल्ला काय मोठं तल्लं रे, तल्लं चांगलं आलं का? लॉलीपॉप लॉलीपॉप होतं ना आपल्याकडे, नेलं नाही का ते?
ए घंटा कुठे खा तू.
हे बघू मला एकदा. हां हां बाबा, हे मस्त आलं रे, एक नंबर झालं. पॅन लावा, पॅन लावा,
नको सगळी गॅस एवढी.
साऊंड लावा मस्त. दोन आहेत. झाला झाला, एक काढा त्यातला, एक काढा ना. झाल्या झाल्या तर जमायत ते व्यवस्थित लागलंच नाही, नाही तर मस्त झालं असतं. अजून व्यवस्थित लागलं नाही ना. अर्धा हा बघा, याला पलटी करा, याला याला करा, याला मोठ्याला मोठ्याला मोठ्याला, नाही नाही, याला याला इकडे करा बा. तो व्यवस्थित लागलाच नाही, अर्धा कच्चाच राहील तो. बाकी झालेत. अहो हे काढा, घ्या काला. हम्म, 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 हम्म. मोजू बाय. <laughs> तर आता हे बार्बेक्यूचं आमचं काम झालेलं आहे. आतमध्ये दादा जेवण बनवतोय, दादा आणि मामा आहे. तर पाहू शकता आता जेवणाचं यांची कशी तयारी चालू आहे. हे झाला का? काय बोलतो?
ठीक आहे बघ, चिकन मसाला तरी पण नाही नाही बघ.
चिकन मसाला होता ना? हा, एक नंबर रे मसाल्यामध्ये.
हा सुका
भात ना झाला अजून?
नाही, आता निघत लावलाय बघ.
तर आता जेवणाची तयारी तर झाली आमची. आता मस्त पोहायला जाणार आहेत आम्ही आत आतमध्ये पूलमध्ये. तर आताच आमचा स्टार्टर खाऊन झालाय. हे बघा, चिकन भाजलं होतं आणि हा आपला हे पण केलं होतं, चिकन पकोडे पण केले होते. तर आता खाऊन झालाय आणि आता दादाने पहिला उद्घाटन केला पूलमध्ये.
आपली गाडी उघड.
काय आहे गाडीमध्ये?
बरमुडा आहे.
आणि हरे दादा आता तयारीमध्ये आहे खूप. जा उघड दादा, उघडली जा. तर मस्तपैकी आता एन्जॉय चालू आहे. आता जस्ट आमचं स्टार्टर खाऊन झालंय. जेवणार आम्ही लेटच जेवणार आहेत, एक साडे दहा अकरा वाजता जेवू आम्ही. तर आता सध्या तरी यांचा आता पूलमध्ये एन्जॉय. आलो जाम जरा येऊ दे.
अरे आला बापू, कपडे काढतोय.
का आला ना कोल्ली का या बाबा, या मामाच्या आमच्या कोल्हा का?
आलो घ्या, आलो घ्या, तुम्ही करा. या या. मस्तपैकी यांचा फुल एन्जॉय चालू आहे बघा, खूप एन्जॉय चालू आहे यांचा. आणि आता मी पण आता आतमध्ये जातो, मोबाईल ठेवतो बाजूला आणि मी पण जातो आता पूलमध्ये. हे बघ. वा, हा. <laughs> याला का पलटी उडी बोलतात का? काय फोटो काढू का?
कधी पण पशील पार्टनर दिला का ठेवून?
ए येला इकडं नाही इकडनं येईल.
अरे तुझ्याच काढायचं.
आता मला बघू दे आलाय का
Peace is in the heart
ना आला रे.
Single human being.
A voice.
A voice for peace.
For peace.
This is a small voice that can join with the voice of All the people who want peace.
All the people. Then it becomes very, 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 very big voice.
A very,
ए अरे अरे याचा लेम लागतच ना आज.
आप अपने कर्मों से नाम बनाना चाहिए, ये दुनिया तो झुक जाती है, झुकाने वाला चाहिए.
फायनली आता सगळ्यांचा पोहून झालाय आणि आता वेळ आली ती जेवणाची. अरे दादा पण थकलाय, तिकडं बापू बाबा पण थकलेत, सगळे थकलेत. आता आता मूच जेवतील. तर जेवायला आपला चिकन तर रेडी झालाय, आता घेऊ आता जेवायला.